नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज पनीरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हे पनीर घेतलेलं आहे. ही पनीर मसाल्याची पुडी घेतली. हे थोडंसं आलं, खोबरं, 2 टोमॅटो, एवढे प्रमाणात काजू भिजत घातले आहेत, 3 कांदे आणि लसूण घेतला आहे. मी आज पनीरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल ओतलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे, थोडं जिरं पण टाकणार आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये कढीपत्ता टाकला, नंतर चांगलं तडतडून द्यायचं. तमालपत्र टाकणार आहे. ते चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपण बारीक केलेलं टोमॅटो, कांदा, आलं, लसूण सगळं हे परतण्यासाठी टाकायचं. ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर ही काजूची पेस्ट केलेली आहे ते पण याच्यामध्ये टाकून द्यायचे. सर्व वाटून घेतलेलं साहित्य चांगलं परतून घ्यायचं, खाली लागून द्यायचं नाही.
मी हे थोडासा खडा मसाला काढून घेतलेला आहे. हा थोडा खडा मसाला पण टाकायचा, त्याच्यामुळे पनीरची भाजी हॉटेलसारखी चवदार लागते. आणि हे मसाले काढून घेतलेले आहेत. घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, थोडीशी मिरची पावडर आहे, हळद आणि पनीर मसाला. मी आता हे मसाले पूर्णपणे याच्यात टाकून घेते. हे मसाले टाकल्यानंतर सुद्धा खूप चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्याच्यामुळे आपली भाजी एकदम छान होते आणि चवदार पण लागते. मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, त्याच्यामुळे भाजी चवदार लागते आणि तरी पण येते परतल्यानंतर मसाले. मसाले चांगले परतल्यानंतर ते शिजून निघण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. हे मसाले या पाण्यामुळे शिजून निघतात आणि खूप छान टेस्ट येते भाजीला. हे मसाले चांगले परतलेले आहेत, तेल पण चांगलं सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी पनीर टाकणार आहे. पनीर मी तळून घेतलेलं आहे आणि पनीर टाकल्यानंतर सुद्धा असं चांगलं हलवून घ्यायचं. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहे हे कमेंटमध्ये सांगत जा आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशानंतर हे चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं. आणि आपल्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकायची, त्याच्यामुळे एकदम छान अशी भाजी दिसते.
माझी एकदम छान अशी तरीवाली आणि एकदम टेस्टी अशी माझी मस्त पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी पनीरची भाजी कशी वाटत आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आता माझी भाजी कशी झालेली आहे. एक उकळी आणायची आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला पनीरची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. धन्यवाद. Tata, bye bye.